नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण सुकन्या समृद्धी योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर 2025मध्ये सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नेमके कोणकोणते बदल झालेले आहेत, सुकन्या समृद्धी योजना नेमकी काय आहे, तुम्ही अगदी 250 रुपयापासून गुंतवणूक करून 71 लाखापर्यंत याच्यामध्ये परतावा कशा पद्धतीने मिळू शकता, सुकन्या समृद्धीची नेमकी स्कीम काय आहे, गव्हर्नमेंट सरकारने कधी स्कीम ही लागू केली होती, याचे बेनिफिट्स नेमके कोणकोणते आहेत, याची एलिजिबिलिटी काय आहे, याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणकोणते लागणार आहेत, याचा अकाउंट नेमकं तुम्हाला कुठे ओपन करावं लागणार आहे, याच्यासाठी काय पात्रता असणार आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. ओके, तर पहिल्यांदाच तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आपण सतत देत असतो. तर चला सुरू करूया सुकन्या समृद्धी योजना. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही जी स्कीम आहे ही गव्हर्नमेंट सरकारची एक अतिशय उत्कृष्ट स्कीम आहे. 2015पासून ही स्कीम लागू आहे. ओके, आणि 2015मध्ये बेटी बचाव आणि बेटी पढाव ही जी योजना राबवली गेली होती, या योजनेअंतर्गत ही स्कीम सुकन्या समृद्धी योजना त्यांनी स्टार्ट केलेली आहे 2015मध्ये. आता नेमकी ह्याच्यामध्ये ही स्कीम नेमकी कशा पद्धतीनं आहे आणि याचे बेनिफिट्स नेमके काय काय आहेत ते पण आपण पाहणार आहोत. ओके, तर पहा, अगदी तुम्ही 250 रुपयापासून देखील याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता प्रति महिना, किंवा याची एलिजिबिलिटी बघा महिन्याला किंवा तुम्ही डायरेक्ट याचं लिमिट आहे 250 ते 1.5 लाखापर्यंत एका वर्षामध्ये तुम्ही कितीही अमाऊंट भरू शकता. ओके, म्हणजे तुम्ही वर्षाला 250 रुपयेही भरू शकता किंवा 1.5 लाखापर्यंत मॅक्सिमम लिमिट आहे त्याचं 1.5 लाखापर्यंतचं लिमिट. ओके, तर याच्यामध्ये बघा तुम्हाला जवळपास रिटर्न जी आहे ती 8.2% आहे. अगदी तुम्ही बँकेत देखील तुम्ही सेविंग केलं किंवा FD केलं तरी तुम्हाला एवढे रिटर्न्स मिळत नाहीत. ओके, तर गव्हर्नमेंट सरकारने जी ही स्कीम राबवलेली आहे अतिशय छान स्कीम आहे, कारण ज्या काही चाइल्ड गर्ल्स आहेत त्यांना पुढं एज्युकेशनसाठी किंवा त्यांच्या शिक्षणासाठी ही एक अतिशय चांगली स्कीम आहे. कारण बरेच जे काही मिडल क्लास फॅमिली आहेत त्यांना ज्यावेळेस ते मुलींना शाळा शिकवत असतात आणि ज्यावेळेस त्यांचं हायर एज्युकेशनची वेळ येते त्याच वेळेस त्यांचं लग्नाचं वय देखील आलेलं असतं. त्यावेळेस बऱ्याच फॅमिलींना कॉम्प्रोमाइज करायला लागतं. मुली हुशार जरी असल्या तरी त्यांना वाटतं की आता मुलीचा शिक्षणाचा खर्च करायचा की पुढं लग्न करायचं, त्यामुळं ते शिक्षण तिथे स्टॉप करतात आणि त्यांचं लग्न लावून देतात. तर ही एक अतिशय महत्त्वाची स्कीम आहे. याच्या अंतर्गत ज्या काही मुली आहेत त्यांना पुढं भविष्यामध्ये त्यांचं हायर एज्युकेशन घेण्यासाठी त्यांना मदत होऊ शकते, त्याचसोबत त्यांना लग्नाला देखील याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर नेमकी स्कीम पूर्ण डिटेलिंग आपण करणार आहोत. पहा, 250 रुपये ते 1.5 लाखापर्यंत याचं लिमिट आहे. म्हणजे जे काही मध्यमवर्ग फॅमिली आहे ते तुम्ही प्रति वर्षाला 250 रुपये देखील भरू शकता. ओके, असं काही नाही की प्रति महिना भरा किंवा प्रति वर्षाला तुम्ही एकदा जरी भरलं तरी काही याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही, कारण बरेच स्कीम जे असतात की ते प्रति महिन्याला भरावं लागतात आणि जर तुम्ही एखादा महिना ते पैसे अमाऊंट भरले नाही तर तुमची स्कीम ती रद्द केली जाते, कॅन्सल केली जाते. तर याच्यामध्ये तसं नाही आहे. तुम्ही प्रतिवर्षामध्ये मिनिमम 250 रुपये ते मॅक्सिमम 1.5 लाखापर्यंत याचं लिमिट आहे. ओके, पण तुम्ही जेवढं जास्त अमाऊंट भरत असाल तेवढं तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहे. ते देखील आपण पूर्ण डिटेलिंग करणार आहोत. तुम्ही अगदी 250 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये ते 5,000, 10,000 आणि वर्षाला जरी तुम्ही अडीच लाख, 1.5 लाख म्हणजे 1.5 लाख रुपये भरले तर तुम्हाला जवळपास किती रिटर्न्स मिळणार आहे ते संपूर्ण माहिती आज तुम्हाला मी याच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर पहा, सुकन्या समृद्धी योजना जी आहे 2015ला लागू केली होती आणि या स्कीममध्ये जे काही चाइल्ड गर्ल्स आहेत त्यांना पुढं हायर एज्युकेशनसाठी त्यांना पुढं प्रोत्साहन देण्यासाठी ही सरकारने राबवलेली ही अतिशय महत्त्वाची स्कीम आहे. याच्यामध्ये इलिजिबिलिटी बघा, जी काही चाइल्ड गर्ल्स आहे ती भारताची रहिवासी असणं खूप गरजेचं आहे. ओके, आणि याच्यासाठी तुम्ही अकाउंट नेमकं कधी ओपन करू शकता? ज्यावेळेस एखादी मुलगी जन्माला येते, ओके, जन्माला आल्यानंतर अगदी एका दिवसापासून ते तिचं 10 वर्ष होण्याच्या आत, म्हणजे 10 वर्षापर्यंत लिमिट आहे. 10 वर्षानंतर तुम्ही तिचं अकाउंट ओपन करता येणार नाही, 10 वर्षाच्या आतच, म्हणजे एक दिवसापासून ते 10 वर्षापर्यंत तुम्ही हिचं अकाउंट कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेमध्ये जाऊन सुकन्या समृद्धी योजना ही स्कीम तुम्ही चालू करू शकता. तर त्याच्यामुळे तुम्हाला एक पासबुक मिळेल आणि तुम्ही प्रति महिन्याला अगदी 250 रुपयापासून 500 रुपयापासून जेवढं तुमचा बजेट आहे, जर तुम्ही महिन्याला 1000 रुपये भरत असाल तर 1000 रुपये प्रति महिना भरू शकता. जर एखाद्या महिन्यामध्ये तुमच्याकडे अमाऊंट नसेल तर तुम्ही 2-3 महिने सोडून भरू शकता किंवा वर्षाला एकदा जरी भरले तुम्ही, काही लोकांना लमसम अमाऊंट येते एकदम लाख रुपये, 50,000 असं, तर तुम्ही एकदम भरू शकता. त्यात असं काही लिमिटेशन दिलेलं नाही आहे. आता व्याजदर देखील 8.2 आहे, जे तुम्हाला कोणत्याही बँकेमध्ये FD केली किंवा तुम्ही सेव्हिंग केलं तरी तुम्हाला मिळत नाही. अतिशय चांगले रिटर्न्स आहे त्याचे, 8.2 पर ॲनम, प्रतिवर्ष 8.2ने तुम्हाला याचं रिटर्न्स मिळतं आणि याचं खूप महत्त्वाचं बेनिफिट्स देखील आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही गव्हर्नमेंट जॉब करणारे आहेत किंवा जे टॅक्स पेयर आहेत त्यांच्यासाठी देखील टॅक्स डिडक्शन आहे याच्यामध्ये. ओके, ते पण आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलणार आहोत. बरेच बेनिफिट्स आहेत. ओके, ट्रिपल ई नेमकं काय आहे, okay, exempt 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 exempt, okay, तर ते नेमकं आपण टॅक्स डिडक्शनमध्ये याचा बेनिफिट काय होणार आहे, ते ट्रिपल ईची नेमकी स्कीम काय आहे ते देखील आपण बोलणार आहोत. तर पहा, सगळ्यात अगोदर तुम्हाला मी सांगितलं की ही तुम्ही जी काही सुकन्या समृद्धी स्कीम आहे, तुम्ही एखाद्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही खातं खोलू शकता किंवा कोणत्याही बँकेमध्ये देखील तुम्ही ओपन करू शकता. जे काही नॅशनलाइज बँक आहेत किंवा प्रायव्हेट बँक आहेत, जसं की ॲक्सिस बँक, HDFC bank, कुठल्याही बँकेत जाऊन तुम्ही सुकन्या समृद्धीचं खातं हे ओपन करू शकता. याच्यासाठी मुलगी ही एका एका दिवसापासून ते 10 वर्षाच्या आत असणं गरजेचं आहे. म्हणजे ती एक महिन्याची जरी असेल, 2 महिन्याची असेल किंवा 5-10 वर्षाच्या आत असणं गरजेचं आहे. तर तुम्ही जाऊन डॉक्युमेंट्स जे काय याच्यामध्ये खातं ओपन करू शकता. डॉक्युमेंट्स पाहायच्यासाठी काय लागणार आहे, तर मुलीचं बर्थ सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. बर्थ सर्टिफिकेट लागणार आहे. ओके, जन्माचा दाखला, बर्थ सर्टिफिकेट म्हणजे तो लागणार आहे. त्याचबरोबर जे काही पेरेंट्स आहेत, गार्डियन्स आहेत, त्यांचं KYC म्हणजे आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, ड्रायव्हिंग लायसन्स जे काय आहे ते लागेल. आणि ॲड्रेस प्रूफ जे आहे ते ॲड्रेस प्रूफ लागणार आहे, कारण ते रेसिडेन्शियल ऑफ इंडिया असणं गरजेचं आहे, भारतीय रहिवासी असणं गरजेचं आहे, ते प्रूफ त्यांना द्यायचं आहे. आणि याचं बेनिफिट नेमकं किती एका फॅमिलीमध्ये किती मुलींना होतो, तर मॅक्सिमम 2 मुलींना याचं बेनिफिट होतो. 2पेक्षा जास्त असेल तर याचं बेनिफिट त्यांना मिळणार नाही. पण एक एक्सेप्शन केसमध्ये जर एखाद्या स्त्रीला पहिल्यांदा एक मुलगी झाली आणि त्यांनी ही स्कीम चालू केली आणि त्यानंतर जर ट्विन्स झाले त्यांना, परत 2 मुली झाल्या, तर त्या तिन्ही मुलींना ही स्कीम लागू होते. पण याच्या उलट जर सुरुवातीलाच एखाद्या महिलेला ट्विन्स झाला आणि त्यानंतर त्या दोन्ही ट्विन्सला ही स्कीम लागू आहे, पण अजून एक मुलगी त्यानंतर झाली तर तिसऱ्या मुलीला याची ही स्कीम लागू नाही. म्हणजे फक्त 2 मुलींनाच एका फॅमिलीमध्ये ही स्कीम लागू आहे. ओके, ते पण याच्यामध्ये खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. ओके, आणि याचं लिमिट देखील गव्हर्नमेंट सरकारने 250 रुपयापासून ते 1.5 लाखापर्यंतच ठेवलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त ठेवलेलं नाही. याच्यामागचं कारण देखील आहे की कारण सगळ्या लोकांसाठी ओपन आहे, म्हणजे असं गरीब किंवा श्रीमंत असं काही नाही, सगळे लोक सुकन्या समृद्धीचा अकाउंट ओपन करू शकतात. तुमचं इन्कम ॲन्युअल कितीही असू द्या, ते ओपन करू शकतात. त्यामुळे ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे ते अगदी 10 लाख, 20 लाख, 1 करोडपर्यंत देखील गुंतवणूक करू शकतात, कारण याचं रिटर्न्स चांगला आहे आणि याचा फायदा हा म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे गरीब लोकांना मिळणार नाही, त्यामुळे याचं एक लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे अगदी 250 रुपये ते मॅक्सिमम लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे 1.5 लाख. ओके, याच्या आतच याचं लिमिट आहे. जर तुम्ही मॅक्सिमम 1.5 लाखापर्यंत एका वर्षाला भरत गेलात, म्हणजे प्रतिवर्ष फक्त 1.5 लाख जरी भरले तरी तुम्हाला त्याचं रिटर्न्स जवळपास 71 लाखापर्यंत याचं रिटर्न्स मिळत असतं. ओके, आणि याची जी काही तुम्हाला किती वर्षापर्यंत, आता तुम्ही सपोज आज अकाउंट ओपन केलं, एखाद्या मुलीचं अकाउंट आज ओपन केलं तर 14 वर्षापर्यंत तुम्हाला ती अमाऊंट भरत जायची आहे. ओके, आणि असं काही नाही की तुम्ही आज 1000 रुपये भरले की नेक्स्ट मंथमध्ये आहे 1000च भरायचं, असं काही नाही. तर तुम्ही नेक्स्ट मंथमध्ये 500ही भरू शकता, 250ही भरू शकता किंवा 10,000ही भरू शकता. ओके, बाकीच्या स्कीमसारखं नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप काही फ्रीडम आहे. जे काही तुमच्याकडे अमाऊंट अवेलेबल आहे ते तुम्ही भरू शकता, किंवा एखाद्या महिन्यामध्ये तुमच्याकडे अमाऊंट नसेल, एक 6 महिन्याने अमाऊंट आली तर तुम्ही त्यावेळेस देखील भरू शकता. आणि त्यामध्ये असं कोणतंही लिमिट नाही की तुम्ही एवढंच भरा, पण तुम्ही जर रेग्युलर भरलात, माझं सजेशन आहे तर तुम्ही रेग्युलर प्रति महिना जे काही तुमचं सेविंग आहे, जे काही तुमच्याकडे अमाऊंट असणार आहे, अगदी 500पासून 1000पासून जर तुम्ही रेग्युलर भरत गेला तर त्याचं रिटर्न्स हे तुम्हाला चांगलं मिळणार आहे. ओके, तर याचं बघा 14 वर्षापर्यंतच तुम्हाला ही अमाऊंट भरायची आहे आणि याचं मॅच्युरिटी पिरियड आहे 21 इयर्स. मग ते म्हणजे सपोज फॉर एक्झाम्पल आज जर तुम्ही सुकन्या समृद्धी योजना स्टार्ट केली एखाद्या मुलीला तर 14 वर्षापर्यंत भरायचं आहे आणि अकाउंट ओपनिंगपासून 20 इयर्सपर्यंत तुम्हाला पुढं काय भरायचं नाही, 14 वर्षापर्यंतच भरायचं आहे. आणि त्यानंतर तसंच ते अमाऊंट तुम्ही ठेवायचं आहे आणि 21 वर्षापर्यंत त्याची मॅच्युरिटी पिरियड आहे आणि 21 वर्षानंतर तुम्हाला ती अमाऊंट मिळणार आहे. तर ते नेमकी अमाऊंट किती किती असणार आहे ते देखील आपण सविस्तर बोलणार आहोत. ओके, तर हा याच्यामध्ये खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर 14 वर्षापर्यंतच तुम्हाला अमाऊंट भरायचा आहे आणि जे काही 8.2 इंटरेस्ट आहे ते 14 वर्षानंतर तुम्हाला परत त्याचं देखील इंटरेस्ट मिळत जाणार आहे आणि तुम्ही मुलीच्या हायर एज्युकेशनसाठी देखील आधीमध्ये पैसे काढू शकता. जर मुलगीचं 10वी झालं की बऱ्याच पालकांना वाटतं की आता 10वीनंतर त्यांना पैशाची गरज आहे, 1 लाख रुपये. सपोज तुमच्या अकाउंटमध्ये आता एक 10 लाख रुपये जमा असतील तर तुम्हाला 5 लाखाची गरज असेल, 2 लाखाची गरज असेल तर हायर एज्युकेशनसाठी ते अमाऊंट तुम्ही विड्रॉ करू शकता. ते देखील याच्यामध्ये चांगलीच त्यांनी जे जे काही फ्लेक्झिबिलिटी दिलेली आहे लोकांना ती चांगली आहे, कारण तुम्ही इन बिटवीन अमाऊंट हे विड्रॉ करू शकता आणि त्याचा यूज करू शकता. कारण 10वीनंतर जे काही ज्यानंतर त्या 11वी 12वीला सायन्सला घेतात किंवा त्यांना जर वाटलं की पुन्हा हायर एज्युकेशनसाठी मेडिकल करायचं आहे, इंजिनिअरिंग करायचं आहे, ते फीज थोडी जास्त असते त्यावेळेस, तर याच्यामधून तुम्ही अमाऊंट काढून तिचं हायर एज्युकेशन पूर्ण करू शकता आणि रिमेनिंग अमाऊंट तशीच राहणार त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्ट मिळत राहणार आणि मॅच्युरिटी 21 वर्ष झाल्यानंतर ती अमाऊंट त्या मुलीला मिळणार. ओके, तर याच्यामध्ये अजून एक बघा, बऱ्याच पालकांना आहे की याच्यासाठी अकाउंट नेमकं कोणाच्या नावावर ओपन करणार आहे. तर याच्यामध्ये बघा, मुलं लहान असल्यामुळे हे पेरेंट्सचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, पेरेंट्सचं नाव पण असणार आहे आणि अकाउंट होल्डर म्हणजे जे काही मुलगी आहे तिचं देखील त्याच्यामध्ये नाव असणार आहे. ओके, दोघांचं नाव असतं आणि ज्यावेळेस 18 वर्षापर्यंत हे पैसे मुलीला काढता येत नाही. जर काही कारणामुळे जे काही पेरेंट्स आहेत त्यांचा काही अपघात झाला, मृत्यू झाला, तर बऱ्याच पालकांना याच्यामध्ये कन्फ्युजन आहे की मग ती अमाऊंट मिळणार कुणाला. तर एक 18 वर्षानंतर डायरेक्ट मुलीला ते पैसे ते मिळत असतात, त्यामुळे याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्ही अकाउंट हा ऑनलाईन पद्धतीने कुठेही ट्रान्सफर करू शकता. म्हणजे आज तुम्ही पुण्यामध्ये अकाउंट ओपन केलं पोस्ट ऑफिसमध्ये आणि तुम्हाला वाटलं की मला सोलापूरला ट्रान्सफर करायचं आहे, ओके, काही कामानिमित्त तुमचं सोलापूरमध्ये ट्रान्सफर झालं तर तुम्ही ते अकाउंट तिथेही ट्रान्सफर करू शकता. ओके, आणि असं तुम्ही प्रत्येक महिन्याला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पैसे भरणं काही गरजेचं नाही किंवा बँकेमध्ये देखील डायरेक्ट जाण्याची गरज नाही आहे. तुम्हाला बरेच ॲप आहेत. तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जर हे खातं खोललं तर इंडियन पेमेंट पोस्ट ऑफिस म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपद्वारे देखील तुम्ही घरी बसल्या अमाऊंट हे प्रति महिन्या भरू शकता. ओके, ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर पहा, आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला आहे की सर, अमाऊंट नेमकी किती भरायची आहे आणि किती आम्हाला रिटर्न्स मिळणार आहेत. ओके, हे खूप महत्त्वाचं आहे. तर सुकन्या समृद्धी योजना तुम्हाला कळाली, हे मुलींसाठी बनवलेली एक अतिशय उत्कृष्ट स्कीम आहे. ओके, याच्यामध्ये मॅच्युरिटी पिरियड किती असणार आहे? 21 इयर्स. अमाऊंट भरायची आहे तुम्हाला 14 वर्षापर्यंत. ओके, ॲन्युअल रिटर्न्स किती आहे? 8.2, जे कुठल्याही बँक तुम्हाला एवढी देत नाही. अतिशय उत्कृष्ट असं रिटर्न्स आहे 8.2 पर ॲनम याचे. आणि लिमिट किती आहे याचं? लिमिट तुम्ही 250 रुपयापासून ते 1.5 लाखापर्यंत. आणि याच्यामध्ये टॅक्स बेनिफिट देखील आहे. ओके, टॅक्स बेनिफिटबद्दल पण आपण बोलणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही बघा, तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवतोय, पहा इथं तुम्ही पाहू शकता. तुम्ही अमाऊंट किती भरल्यानंतर तुम्हाला रिटर्न्स किती मिळणार आहेत पहा. जर फॉर एक्झाम्पल एखाद्याने प्रति महिना एव्हरी मंथ 500 रुपीज भरले, 500 रुपये भरले, तर इयरली वार्षिक त्यांचं किती होते पहा, 6,000 रुपयेपर्यंत त्यांची अमाऊंट जमा होते. तर आफ्टर 14 इयर्स हे कंटिन्यू तुम्ही 14 वर्षापर्यंत भरत गेलात तर 84,000 रुपये त्याचे जमा होतात, बरोबर. आणि 14 वर्षापर्यंतच तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर मॅच्युरिटी पिरियड जो आहे तो 21 वर्षाचा आहे. 21 वर्षानंतर तुम्हाला मिळणार आहे 2,77,000. म्हणजे फक्त आणि फक्त तुम्ही 500 रुपये प्रति महिना भरत गेलेला आहे, तेही 14 वर्षापर्यंत, आणि वयाच्या 21व्या वर्षी त्या मुलीला मिळतात 2,77,000 रुपये. त्यानंतर जर का तुम्ही प्रति महिना 1000 रुपये भरत गेलात तर वर्षाचे किती होतात? 12,000 रुपये. आणि 14 वर्षाचे 1,68,000 होतात. आणि तसंच जर तुम्ही 21 वर्षापर्यंत ती अमाऊंट ठेवली तर ते तुम्हाला जवळपास 5,54,000 रुपये मिळतात मॅच्युरिटी व्हॅल्यू. पहा, हे आहे कंपाऊंडिंग मेथडची मॅजिक. ओके, जर जेवढं अमाऊंट तुम्ही जास्त कालावधीसाठी ठेवता तेवढं तुम्हाला जास्त इंटरेस्ट मिळत असतो. म्हणजे तुम्ही भरलेली अमाऊंट होती 1,68,000, तुम्हाला मिळत आहे 5,54,000 रुपये. ओके, जर तुम्ही 2,000 रुपये महिन्याला भरलात तर वर्षाला 24,000 होतील आणि 14 वर्षापर्यंत 3,36,000 रुपये हे तुमचे जमा होतील आणि तुम्हाला मिळणार आहेत 11,09,000 रुपये. ओके, अतिशय जास्त तुम्हाला याच्यामध्ये बेनिफिट आहे. पहा, जर तुम्ही प्रति महिना जर 5,000 भरत आलात, हे तुमच्यावरती डिपेंड आहे, तुमच्याकडे काय अमाऊंट आहे किंवा तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही हे अमाऊंट भरू शकता. जर एव्हरी मंथ तुम्ही 5,000 भरत गेलात तर तुमचं वार्षिक जमा होणार आहे त्याच्यामध्ये 60,000 रुपये पर इयर. आणि 14 वर्षापर्यंत कंटिन्यू त्याची अमाऊंट होईल 8,40,000 रुपये. आणि तुम्हाला मॅच्युरिटी व्हॅल्यू मिळणार आहे 28 लाखापर्यंत, 28,72,000, म्हणजे जवळपास 29 लाखापर्यंत तुम्हाला रिटर्न्स मिळतील याच्यामध्ये. जर मित्रांनो तुम्ही जर 1.5 लाख रुपये प्रतिवर्ष भरत गेलात, 1.5 लाख म्हणजे 1.5 lakh per annum, वर्षाला एकदमच भरला किंवा आधीमध्ये कधी भरून टाकला एकदाच, तर तुम्हाला मॅच्युरिटीमध्ये मिळणार आहे जवळपास 71 लाख रुपये. ओके, आणि याचं इंटरेस्ट आहे जे 8.8, 8.2 आहे. आणि हे गव्हर्नमेंटची स्कीम आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं घाबरायचं कारण नाही किंवा असं नाही की शेअर मार्केटनुसार काही चेंजेस होणार का, काही याच्यामध्ये नाही. शेअर मार्केट कितीही खाली जाऊ द्या, कितीही वर जाऊ द्या, तर हे फिक्स रेट आहे, कारण हे गव्हर्नमेंट सरकारने राबवलेली स्कीम आहे. त्यामुळे घाबरायचं अजिबात टेन्शन नाही, पूर्णपणे तुम्हाला याच्यामध्ये सेफ आहे. ओके, शेअर मार्केटवर काहीच डिपेंड नाही, कारण बरेच लोकांना वाटतं की आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवतो, SIPमध्ये गुंतवतो, तर ते कम्प्लिटली शेअर मार्केटच्या कंडिशनवरती डिपेंड आहे. एकदम रिटर्न जास्तही मिळतात आणि कमीही मिळतात, तसं याच्यामध्ये नाही. फिक्स अमाऊंट आहे, 100% सेफ आहे. तुम्हाला जस्ट अमाऊंट भरत जायचं आहे, फायनली तुम्हाला तेवढे रेट ऑफ इंटरेस्ट मिळत आहे. सुरुवातीला याचा रेट ऑफ इंटरेस्ट 7.6 होता. त्यानंतर गेल्या वर्षी जो म्हणजे 2024ला 8% रिटर्न देत होते, आता ह्या वर्षी 8.2 केलेला आहे. म्हणजे सरकार याच्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट हे वाढवतच आहे. ओके, त्यामुळं घाबरायचं कारण नाही आहे आणि फिक्स व्हॅल्यू तुम्हाला मिळत असते आणि 100% सेफ आहे आणि कुठेही तुम्ही विड्रॉ करू शकता. पोस्ट ऑफिसमध्ये जरी केलं तरी सेफ आहे किंवा तुम्ही एखाद्या बँकेमध्ये केलं तरीही सेफ आहे. बँकेमध्ये केलं तरी देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अमाऊंट भरू शकता आणि तुम्हाला तिथं जायची गरज नाही. आणि पोस्ट ऑफिसमध्ये देखील ती स्कीम आता सध्याला अवेलेबल आहे. तुम्ही Indian payment post office app open करून त्याच्याद्वारे तुम्ही डायरेक्ट तुमचं सेव्हिंग अकाउंट ओपन करू शकता आणि त्याद्वारे तुम्ही तुमचे अमाऊंट हे प्रति महिन्याला विड्रॉ करून त्यात अमाऊंटमध्ये टाकू शकता तुमच्या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये. ओके, तर हे आहे याचं बेनिफिट. आणि त्यासोबत बऱ्याच लोकांना अजून एक आहे प्रश्न की आता हे झालं आमचं टोटल अमाऊंट, आता जे काही टॅक्स पेयर्स आहेत, आता टॅक्स पेयर्स म्हणजे जे काही वर्षाला टॅक्स भरत असतात त्यांच्यासाठी काय बेनिफिट आहे, तर ते देखील आपण बघणार आहोत. ओके, टॅक्स पेयर्ससाठी एव्हरी मंथ हे झालं तुम्हाला, एव्हरी मंथ तुम्ही किती किती अमाऊंट भरताय ते झालं. त्यानंतर आता जे काही टॅक्स पेयर्स आहेत, ओके, त्या टॅक्स पेयर्ससाठी बेनिफिट खूप महत्त्वाचं आहे. ओके, त्यानंतर बघा, टॅक्स बेनिफिट अंडर सेक्शन 80Cमध्ये जे काही अप टू 1.5 लाखापर्यंत तुम्हाला एक्झम्पशन आहे पर ॲनमला, तेवढं तुम्हाला डिडक्शन त्याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्ही एक्झम्प्ट, एक्झम्प्ट, एक्झम्प्ट म्हणजे ट्रिपल ई हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे, कारण एक्झम्प्ट जर तुम्हाला 1.5 लाखापर्यंत तुम्ही प्रति वर्षाला 1.5 लाख रुपये भरत असाल SSY योजनेमध्ये, तर तुम्हाला 1.5 लाखाचं एक्झम्पशन याच्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर टॅक्स फ्री इंटरेस्ट, जो काही इंटरेस्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे तो कम्प्लिटली टॅक्स फ्री असणार आहे. Okay, under the section of 10 of income tax. Okay, त्यानंतर टॅक्स फ्री मॅच्युरिटी अमाऊंट, जी काही 21 वर्षानंतर तुम्हाला जी काही अमाऊंट मिळणार आहे, what ever तुम्ही जे काही सपोज तुम्ही 1.5 लाख रुपये महिन्याला भरत असाल, जर तुम्हाला 71 लाख रुपये मॅच्युरिटी अमाऊंट मिळत असेल तर ती maturity amount completely tax free असणार आहे. ओके, प्लस इंटरेस्टला देखील प्रिन्सिपल अमाऊंट प्लस इंटरेस्ट दोन्हीला देखील एक्झम्प्ट आहे. ओके, ते याच्यामध्ये खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्हाला स्कीम समजलेली आहे. इन शॉर्टमध्ये तुम्हाला मी कन्क्लुजन देतो. पहा, याच्यामध्ये काय काय आपण पाहिलेलं आहे. ओके, तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना सुरुवात कधी झालेली आहे? याची सुरुवात आहे दोन हजार 2015मध्ये बेटी बचाव आणि बेटी पढाओ योजनेअंतर्गत ही स्कीम लागू केली होती. ओके, त्यानंतर एज लिमिट मी सांगितलेलं आहे, अगदी पहिल्या दिवसापासून ते वयाच्या 10व्या वर्षापर्यंत तुम्ही हे अकाउंट ओपन करू शकता. मिनिमम डिपॉझिट अमाऊंट किती आहे? 250 रुपये आणि मॅक्सिमम लिमिट आहे 1.2 lakh, 1.5 lakh. Okay, deposit tenure 14 इयरपर्यंत तुम्ही अमाऊंट भरू शकता. 14 वर्षापर्यंत अमाऊंट फक्त भरायचे आहे आणि त्यानंतर मॅच्युरिटी पिरियड जो आहे तो तुमचा 21 वर्षापर्यंतचा आहे. ओके, आणि त्यानंतर इंटरेस्ट रेट तुम्हाला मी सांगितलेलं आहे, 1.2 हा त्याचा इंटरेस्ट रेट असणार आहे. ओके, फिक्स्ड इंटरेस्ट रेट असणार आहे, गव्हर्नमेंटची स्कीम आहे. आणि अजून एक याच्यामध्ये लिमिटेशन याचं आहे की याच्यामध्ये इन्शुरन्स कव्हर नाही आहे. Okay, there is a no insurance. Okay, तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल की गव्हर्नमेंट सरकारने याच्यामध्ये इन्शुरन्स इन्क्लुडिंग केलं गेलं पाहिजे होतं का, हेल्थ कव्हरेज किंवा तुमचं टर्म इन्शुरन्स? त्याच्यावरती कमेंट करा, तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटतं. आणि मॅच्युरिटीबद्दल, पूर्ण मॅच्युरिटी अमाऊंट जी काय मिळणार आहे ती कंप्लीट टॅक्स फ्री आहे. आणि याच्यामध्ये एखाद्या पालकाचा जर मृत्यू झाला आधीमध्ये तर ती अमाऊंट डायरेक्ट त्या मुलीला तिच्या सिग्नेचर करून मिळत असते. तर याच्याबद्दल तुम्हाला नेमकं तुमचं काय मत आहे? ओके, की ती अमाऊंट डायरेक्ट मुलीला मिळली पाहिजे की काय, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण या योजनेचं इन्फॉर्मेशन सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच लोकांना याच्याबद्दल अवेअरनेस नाही आहे. बऱ्याच लोकांच्या माइंडमध्ये कन्फ्युजन असतं की ही नेमकी आम्हाला कुठं ही स्कीम लागू आहे, अकाउंट कुठं ओपन करायचं आहे, याच्यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, बऱ्याच गोंधळ असतो. तर तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या स्कीमचा फायदा मिळेल. Thank you so much for watching this video.